नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि <laughs> जसं की मी नेहमीच सांगते, तुम्ही खूप छान प्रकारे सपोर्ट करता, प्रतिसाद देता, त्यामुळेच कुठेतरी छान प्रकारे ग्रो होते. तसं तर जास्त मला शॉर्ट्स व्हिडिओ नाही अपलोड करता आले, पण आता विचार करते की जास्तीत जास्त मला क्रिएट करता यावी. कधी कधी असं होतं की क्रिएट करायला वेळच मिळत नाही. अगदी मुलांमुळं होतं, कधी कधी खूप रडतात आणि कधी कधी छान खेळतात, तर त्या दिवशी जास्तीत जास्त मी व्हिडिओज अपलोड करते. ज्या दिवशी जमत नाही त्या दिवशी क्वचित थोडेसे व्हिडिओज मग अपलोड करू शकते, असं होतं. तर काय करायचं आता? <laughs> चला, हॅलो, नमस्कार. इथं पाय ठेवण्याआधी चार दोस्त. जय भीम भाऊ, अगदी तुम्हालाही जय भीम. तुमचं स्वागत आहे. Like done, thank you. झालाय का तुमचा चहा वगैरे झालाय का? लवकर लाईव्ह आहे आज. <laughs> हो, त्रिशिका जस्ट झोपले, मग त्यामुळे मी कनेक्ट केले लाईव्ह. म्हटलं चला थोडा वेळ कनेक्ट करून घ्यावी, परत मग वेळ भेटेल नाही भेटेल. म्हटलं कसं आता सॅटरडे आणि संडे सुट्टी असल्यामुळं मुलं पण घरातच असतात आणि खूप असं गर्दा करत असतात, करू देत नाहीत व्हिडिओज वगैरे. आता खेळायला गेली त्रिशिका, झोपले म्हणून मग स्टार्ट केली मी. हो, अगदीच आज नाही करावी असं वाटलं होतं, पण म्हटलं चला थोडा वेळ आहे तर तेवढीच 10-15 मिनिट कनेक्ट करून घ्यावी. हो का आजी? <laughs> नातू <laughs> नातू व्हायची वेळ केव्हा येईल माहीत नाही, पण यूट्यूबला तुम्ही झालात नातू भाऊ. <laughs> हॅलो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
हो का आजी? होशील आजी तू. नक्कीच सगळ्यांनाच व्हायचंय. चहा झाला का? दीपक दादा पवार. हो, चहा वगैरे झालाय माझा. तुमचा झालाय का? जस्ट थोड्या वेळासाठी, आज नाही उद्या. नक्कीच, ते तर आहेच. ते तर सगळ्यांचाच वय वाढणार आहे. जन्म आणि मृत्यू हे दोनच सत्य आहेत आणि मधला जो काळ आहे तो आपल्याला भरभरून आयुष्य जगायचं आहे, असं आहे. नाही अजून. ओके, ठीक आहे. अजून चहा झालेला नाही. आता 5, 5:30 झाले आहेत बहुतेक. ती तहसीलदार साहेब, तहसीलदार साहेब कुठे आहे? काय लिहिलंय? मारलं काय? मी का मारू त्यांना? ते घरीच होते. थोडा वेळ झाला गेले, थोडंसं फिरून येतो बोलले. It's Shri. ताई, माझ्या मित्राचा बड्डे आहे, विश कर जरा, शिवा दे. कैलास खाडे नाव आहे. का शिवा देऊ? <laughs> कैलास खाडे भाऊ, मी तर नाही ओळखत, पण तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. देव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ. दीपक दादा पवार, कोणी चहा सुद्धा देईन. काय करायचं, लाईव्हला नाही ना ती सुविधा. अभय ई, सब लड़के सब लड़की के हाथ में नाखून है. नाखून मतलब कि नाखून बढ़ाते हैं लड़कियां, ऐसा आपका कहना है? मुझे नहीं पसंद. और बच्चे हैं ना छोटे, तो सभी काम सभी करने पड़ते हैं, तो नाखून मुझे बढ़ाना अच्छा नहीं लगता. तुम्ही कुठून आहात? शिवराज, शिवराज भाऊ, खेडवरून लाईव्ह चालू आहे, रत्नागिरी खेड. अथर्व गेमर, हाय ताई. हॅलो भाऊ.
चला, एक गाणं मी तुमच्यासाठी म्हणून दाखवेन. आत्ता मी जे पोस्ट केलं आहे, मला खूप आवडतं ते गाणं, मस्त आहे. मी पुण्याला राहतो. माझं गाव आहे पाटोदा, जिल्हा जालना, तालुका मंठा. ओके, ठीक आहे. तुम्ही पुण्याला राहता. माझा छोटा भाऊ पण राहतो. रवी, मग आज जेवण काय करायचं दीपिका? आज जेवण आज काहीतरी बनवायचं स्पेशल. असं काय नसतं, आपण जे बनवू तेच स्पेशल. मिस्टरांचं असं काही नसतं माझ्या. मी विचारत असते काय बनवायचं, पण त्यांचं म्हणणं असतं तुला जे वाटेल ते तू बनव, काही हरकत नाही. कुठे राहतात ताई तुम्ही? खेड, रत्नागिरी खेडमध्ये राहतो आम्ही. कसं काय जाणार आहे? आहे. सॉरी, थोडंसं हे झालं होतं. एक मिनिट, कमेंट्स वाचते मी. शांतनू हाय, कसे आहे ताई तुम्ही सगळे? आम्ही एकदम छान आहोत सगळे. जय भवानी, जय शिवराय. कुठे राहता ताई? खेड, रत्नागिरी खेड. खेडला राहतो आम्ही. सॉरी, थोडंसं काय प्रॉब्लेम झाला होता की मला बॅक घ्यावं लागलं आणि परत मग मी कनेक्ट केलेली आहे लाईव्ह. त्यामुळे हां, सगळ्यांचं स्वागत आहे. अगदी सगळेजण परत कनेक्ट झालेले आहे. थोडंसं प्रॉब्लेम झाला होता, मग मी बॅक घेतलं होतं. ताई गाणं सांगा ना कोणतं आहे? <laughs> कोणतं नाही, आत्ता मी पोस्ट केलेलं आहे ना तेच छान आहे. मला आवडतात असं नवनवीन गाणी. आज काही नाही बनवायचे, उपाशी ठेवायचं आज सगळ्यांना. सगळ्यांना उपाशी ठेवायचं म्हणल्यावर मग आम्हाला पण उपाशी राहावं लागेल ना. दादा काय जॉब करतात? अथर्व गेमर, ते क्लार्क आहेत पुरवठा खात्यामध्ये, तहसील ऑफिसमध्ये क्लार्क आहेत ते. गाणं आत्ताच मी पोस्ट केलेलं. इथं पाय ठेवण्याआधी इचार दोस्ता कर बरं. हा, इथं पाय ठेवण्याआधी इचार दोस्ता कर बरं. कन कन रुद्र बनला शिवरायांचा आधार. वारसह बनवा तुला कसा सांग झेपल, वाराठाई वनवा कसा कसा सांग झेपल.
मराठा यो आता, मराठा यो आता उभी पाठ शाही ठोकल. शिवबा राज, शिवबा राज, शिवबा राज राजा र. आताच मी पोस्ट केले. चेहरा सुकला तुझा. <laughs> नाही, आज ना आज अक्षरशः मुलांनी असं खूप दमवलेलं आहे. झोपतच नव्हतीत आणि घरी जेव्हा असतात ना तेव्हा खूप असं गोंधळ करत असतात, त्यामुळे होतं कधी कधी. हाय पूजा सानप, thank you. तुम्ही तर काय लिहिलंय? गायक. <laughs> तुम्ही तर गायक असले पाहिजे होते. तुम्ही किती भारत गाणी म्हणतात. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. मी पण ती आहे. ओके, ठीक आहे भाऊ. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. नागराज भाऊ हॅलो. रवी, व्हिडिओ छान बनवते आ तू, मला आवडते व्हिडिओ तुझे. ओके, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि बरोबर ओळखलं आज खरंच खूप, मला ना असं लाईव्ह कनेक्ट करायची इच्छा नव्हती तेवढं, पण म्हटलं चला त्रिशिका झोपले तर थोडा वेळ कनेक्ट करून घ्यावी. अगदी आज फ्रेश पण झाली नाही, अशीच लाईव्ह कनेक्ट केले. ड्रेस <laughs> ड्रेस काय दाखवायचा आहे, सिम्पली आहे घातलेला. शिवराज म्हात्रे, मराठीमध्ये सांगा. 19 येतोय फोन, येतोय फोन, येतोय फोन, येतोय. सॉरी, परत सगळे डिस्कनेक्ट झालेत. सॉरी, परत सगळे डिस्कनेक्ट झालेत. फोन येतो जेव्हा लाईव्ह कनेक्ट करते तेव्हाच. सॉरी, परत परत डिस्कनेक्ट करावं लागलं मला. सॉरी, परत सगळे डिस्कनेक्ट झालेले आहेत. फोन आलाय, ताईचा फोन आलाय, तर चला मी डिस्कनेक्ट करते, त्यांना बोलते आता मी. काय प्रश्न आहे मी सांगते आन्सर. मराठीमध्ये सांगा. 19 फेब्रुवारी 1630. दाखव ना प्लीज. ओके, मला सगळं कळतं. तू नाराज आहे की नाही, खुश आहे की नाही, रोज लाईव्ह असतो तुझ्या, मला समजवायचं. ओके, ठीक आहे, चला मी थोड्या वेळानं परत कनेक्ट करेन. फोन आलेला होता, त्यांना मी 2 मिनिटात करते म्हणून सांगितलं. चला बाय बाय, मी लगेच करते मी. ओके, ठीक आहे, थोड्या वेळानं जमलं तर मी परत कनेक्ट करेन. खूप सारे जण कनेक्ट झालेत पण फोन येतोय, सॉरी.